नाशिक येथे गेल्या अनेक वर्षापासून राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे परिक्रमा खंडपीठ सुरू आहे. मात्र हे खंडपीठ धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील ग्राहकांसाठी अत्यंत गैरसोयीचे आहे. तिन्ही जिल्ह्यातील ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीने धुळे शहरात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे परिक्रमा खंडपीठ सुरू करण्यात यावे, अशी मागणी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच वकील संघाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले. नाशिक येथे परिक्रमा खंडपीठासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही. त्या उलट धुळे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या इमारतीचे बांधकाम आता पूर्ण झालेले आहे. परिक्रमा खंडपीठ धुळे जिल्ह्यात सुरू करण्यासाठी स्वतंत्र प्रशस्त इमारतीची उपलब्धता आहे. तसेच नाशिक येथे असलेल्या परिक्रमा खंडपीठ धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यासाठी गैरसोयीचे देखील आहे. त्याऐवजी जर धुळे जिल्ह्यात परिक्रमा खंडपीठ सुरू करण्यात आले तर लगतच्या जिल्ह्यातील ग्राहकांना देखील त्याचा फायदा होणार आहे. सध्याच्या स्थितीत नाशिक येथील परिक्रमा खंडपीठात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने दिलेल्या निकालावरील अपील तसेच वीस लाखावरील फसवणुकीच्या तक्रारींची संख्या मोठी आहे. प्रलंबित तक्रारीच्या तातडीने निपटारा होण्याच्या उद्देशाने धुळे जिल्ह्यात परिक्रमा खंडपीठ सुरू करण्यात यावे. तसेच या परिक्रमा खंडपीठासाठी स्वतंत्र मनुष्यबळ देखील उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून परिक्रमा खंडपीठातील दाखल प्रकरणाचा मुदतीत निपटारा होईल, अशी मागणी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग वकील संघाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी पापळकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक कचवे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट योगेश खैरनार, सचिव ॲडव्होकेट पराग खानकरी, ॲडव्होकेट मंगला चौधरी, ॲडव्होकेट अमोल पाटील, ॲडव्होकेट Manthan Salunke, advocate D D U Deore, advocate S R Peshwe, advocate M B Pawar, advocate M B Gharte, advocate P R Sonar, Nandurbar येथील ॲडव्होकेट शेख फराज रईसुद्दीन, ॲडव्होकेट अर्जुन महाले, ॲडव्होकेट उज्ज्वल चौधरी आदींनी केले आहे.
मी ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील, अध्यक्ष, धुळे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग वकील संघ. नाशिक येथे सध्या सुरू असलेले परिक्रमा खंडपीठ, ज्या परिक्रमा खंडपीठाच्या अंतर्गत नाशिक, नगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातील ग्राहकांचे अपील त्या ठिकाणी दाखल करून घेतले जातात. परंतु नाशिक येथे सुरू असलेले परिक्रमा खंडपीठ जर बघितलं तर नाशिक येथे ग्राहक तक्रार निवारण मंचामध्ये जागेचा खूप अभाव आहे. त्या ठिकाणी मुबलक जागा नाही, स्टाफ नाही. या दृष्टीने जर विचार केला तर धुळे येथे नवीन विस्तारित इमारत ग्राहक मंचाची झालेली आहे. धुळे जिल्ह्यात जर परिक्रमा खंडपीठ सुरू झाले तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तीन जिल्ह्यांच्या ग्राहकांची खूप मोठी सोय होणार आहे. किंबहुना वकिलांची देखील त्या ठिकाणी जी नाशिकला जाण्याची जी काही त्यांची धावपळ आहे ती कमी होणार आहे. कारण नंदुरबारहून आणि जळगावहून जर नाशिक येथे जायचं म्हटलं तर अडीचशे किलोमीटर एका बाजूने तर अडीचशे किलोमीटर दुसऱ्या बाजूने, म्हणजे एकूण पाचशे किलोमीटरचा प्रवास हा ग्राहकांना त्रास सहन करावा लागतो आणि वकिलांना सहन करावा लागतो. अशा परिस्थितीत भौगोलिकदृष्ट्या जर विचार केला तर धुळ्याची धुळे येथे खंड परिक्रमा खंडपीठ तक्रार ग्राहक तक्रार आयोगाचं होणं अगदी उचित आहे. आणि त्या संदर्भातली माहिती त्या संदर्भातली मागणी धुळे जिल्हा जो आमचा वकील संघ आहे ग्राहक तक्रार आयोगाचा, आम्ही सातत्याने ती माहिती मागणी करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे. आणि याच्या पुढे देखील आम्ही राज्य आयोग जे आहे ग्राहक तक्रार निवारण निवारण आयोगाचं, त्यांच्याकडे आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहोत. संबंधित खात्याचे जे मंत्री महोदय असतील त्यांच्याकडे देखील या संदर्भात पाठपुरावा केला जाईल. इवन आजूबाजूचे जे काही तुमचे दोन जिल्हे आहेत, धुळे, नंदुरबार आणि इतर तालुके, या प्रत्येक बारमधनं आम्ही ठरावांची मागणी केलेली आहे. आणि सर्वांना मी या निवेदनाबरोबर मी अशी मागणी करतो की सर्वांनी यासाठी मदत करावी.